तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. समोर निवडणुका आहे. निवडणुका असल्या कारणाने तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार, त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन हप्ते एकत्रित मिळणार का आणि यासाठी कोण महिला पात्र असणार आहे, e kevay c संदर्भात काही नवीन अपडेट आलेली आहे का? कारण बऱ्याच महिलांची e kevay c ही होत नाही, कारण काही महिलांना वडील नाही तर काही महिलांना पती नाही. तर अशा कारणाने काही महिलांची केवायसी ही पेंडिंग राहणार का, त्यांना या योजनेत कसं पात्र ठरवता येईल? आणि अशी माहिती समोर येत आहे की या महिन्यात सुद्धा काही महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत, तर त्या महिलांना सुद्धा कसे पैसे मिळवता येईल. एकंदरीतच लाडक्या ताईंनो, जसं ऑक्टोबर हप्त्याचं वितरण झालं तर बऱ्याच महिलांच्या मनात काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. सर्वात पहिला प्रश्न आहे, नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार, त्यानंतर साडेचार हजार रुपये तीन हप्ते एकत्रित मिळणार का? निवडणुकीचा, तर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर त्या निवडणुकाचा आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेवर काही परिणाम होईल का? लाडक्या ताईंनो, केवायसी संदर्भात सुद्धा काही अपडेट आलेली आहे का? समोर आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, तर तुम्हाला माहीतच असेल अर्धवट ज्ञान हे घातक आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्ही या योजनेत पात्र आहात का हे तुमच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे प्रत्येक लाडक्या ताईने व्हिडिओ हा आवर्जून पूर्णपणे पाहिला पाहिजे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण आता संपलेलं आहे. जेमतेम सर्वच पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे वितरित करण्यात आले. तर अशी माहिती समोर येत आहे की काही कारणास्तव ओळख न पटल्याने सहा लाख महिला या तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आल्या. त्या महिलांना या महिन्याचा लाभ म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा लाभ हा मिळालेला नाही, तर त्यांची ओळख पटल्यानंतर त्यांना नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की नोव्हेंबरचा हप्ता हा कधी जमा होणार, कारण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. आचारसंहिता लागू असल्या कारणाने नोव्हेंबरचा हप्ता हा लेट होईल का? तर लाडक्या ताईंनो, समीकरण समजून घ्या आणि त्यानंतर आपण माहिती पाहणार आहोत का तीन हप्ते एकत्रित मिळणार का.
तर सर्वप्रथम पाहून घ्या, नोव्हेंबरचा हप्ता हा तुम्हाला वेळेवर मिळणार का? तर लाडक्या ताईंनो, दोन डिसेंबरला निवडणुका आहे, त्यानंतर तीन डिसेंबरला मतमोजणी आहे आणि आचारसंहिता तिथे पुन्हा संपणार आहे. त्यामुळे तुम्हाला दहा तारखेपर्यंत, तीन तारखेला आचारसंहिता संपणार आहे, त्यानंतर चार ते पाच तारखेच्या दरम्यान एक जी आर प्रसिद्ध होईल आणि दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबरचे पैसे येणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, पुन्हा जानेवारी महिन्यात अजून निवडणुका असणार आहे. जानेवारी हा महिना पूर्ण निवडणुकीचाच असणार आहे, त्यामुळे पुन्हा आचारसंहिता लागणार, पुन्हा आपल्याला हप्ता यायला तकलीफ होणार. पण लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्याचे पैसे हे एकत्रितरित्या येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर आता त्याचं सुद्धा आपण समीकरण समजून घेऊ. पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत अशा ग्रामपंचायत अशा बऱ्याचशा निवडणुका समोर राबवण्यात येणार आहे. तर त्या कारणाने नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तीनही महिने निवडणुकीच्या आचारसंहितेखाली असणार आहे. त्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी निवडणुकीमध्ये त्याचा प्लस पॉइंट सरकारला मिळणार आहे, जर ते पैसे त्यांनी निवडणुकीच्या अगोदर लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा केले तर. तर त्यामुळे अशी माहिती समोर येत आहे की साडेचार हजार रुपये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी सतरा, अठरा आणि एकोणविसावा हप्ता हा एकत्रितपणे मिळणार असल्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. आणि जर असं झालं तर लाडक्या बहिणींना सुद्धा याचा आनंद होणार आहे आणि राज्य सरकारला पण याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. तर ही माहिती कितपत खरी आहे तर याविषयी सांगता येत नाही, कारण या संदर्भात अजूनपर्यंत कुठेही अधिकृतपणे कोणत्याही नेत्याने, भाजपाच्या किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही मंत्र्याने कसल्याही प्रकारची चर्चा केलेली नाही किंवा त्या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि जर काही तशी माहिती येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलवरचे व्हिडिओ नेहमी पाहत राहा, चॅनलवर अपडेट राहा, तरच तुम्हाला खरी खरी माहिती ऐकायला मिळणार आहे. तर आता साडेचार हजार रुपये सुद्धा तुमच्या खात्यावर मिळण्याची शक्यता आहे आणि निवडणुकीच्या अगोदर मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. त्यानंतर आता केवायसी संदर्भात काय अपडेट, तर लाडक्या ताईंनो, केवायसी संदर्भात जी काही अपडेट आहे ती अशी येत आहे की अठरा तारखेपर्यंत सर्व लाडक्या ताईंनी केवायसी करून घेण्याचं आवाहन स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेलं आहे.
आणि मुदतवाढी संदर्भात कसलीही माहिती अजूनपर्यंत आलेली नसल्याने तुम्हाला याच वेळेत केवायसी करून घेणं गरजेचं आहे. तर मग ज्या महिलांना पती नाही, ज्या महिलांना वडील नाही, त्यांचं काय, त्यांची केवायसी राहणार का? तर लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेच्या साईटमध्ये, वेबसाईटमध्ये कसल्याही प्रकारची सुधारणा करण्यात आलेली नाही. पण ज्या महिलांना वडील किंवा पती नसेल अशा महिलांनी स्वतःची केवायसी करून घ्यायची आहे. म्हणजेच आता तुमच्याकडे जर वडील किंवा पती नसेल, दुसरा ओटीपी यायला कसल्याही प्रकारचा चान्स नाही. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही तुमचा पहिला ओटीपी टाकून, तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकून, तुमच्या आधार तुमच्या लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओटीपी येईल, तो सबमिट करून तुम्ही स्वतःची केवायसी पूर्ण करून घ्या. अशी एक माहिती प्रसार माध्यमांवर ही माहिती समोर येत आहे की स्वतःची ओटीपी कंप्लीट करून घ्या, बाकी करायची गरज नाही. कारण त्या संदर्भात राज्य सरकारने दुसऱ्या ओटीपी साठी वडील पती या व्यतिरिक्त तिसरं ऑप्शन दिलेलं नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःची केवायसी करून घ्या, तुमची केवायसी कंप्लीट होईल आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे किंवा यापुढचे जे काही हप्ते येईल ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र होऊ शकता. तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला आहे का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता, सोळावा हप्ता ज्या महिलांच्या खात्यावर जमा झाला, त्या सर्वच महिला समोरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आता केवायसी केल्यानंतर काही महिला अपात्र होतील अशी माहिती समोर येत आहे. तर होय लाडक्या ताईंनो, आता ज्या महिला केवायसी करतील आणि त्या केवायसीच्या दरम्यान राज्य सरकारला तुमची सर्व माहिती शासनाकडे जाणार आहे. तर एका कुटुंबात किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत? कारण एका कुटुंबात एक महिला विवाहित आणि एक महिला अविवाहित अशा दोन महिलांनी लाभ घ्यायचा होता. तर दोन महिला विवाहित लाभ घेत आहे का किंवा दोन महिला अविवाहित लाभ घेत आहे का, या संदर्भात तुमची सर्व माहिती शासनाकडे जाणार आहे आणि तुमचं उत्पन्न सुद्धा शासनाकडे जाणार आहे. आणि त्यानंतर ज्या महिलांना लाडकी बहीण योजना व्यतिरिक्त पीएम किसान योजना असो किंवा इतर कुठल्याही योजना असो, त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला नक्कीच या योजनेतून आता कमी करण्यात येईल. किंवा तुम्ही जर पंधराशे पेक्षा कमी रुपयाचा लाभ घेत असाल तर तुम्हाला पाचशे रुपये दरमहा लाडकी बहीण योजनेचे येणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही केवायसी केली तर तुमचा यापुढचा लाभ हा चालू राहणार आहे. आणि केवायसी केली आणि त्यानंतर जर तुम्ही या, या निकषात बसत नसाल तर तुम्हाला कमी सुद्धा या योजनेतून करण्यात येईल. पण केवायसी जर नाही केली तर शंभर टक्के तुम्ही या योजनेतून अपात्र होणार आहात. त्यामुळे तुम्ही कुठल्याही हालतीत केवायसी नक्की करून घ्या, कारण आता जास्त दिवस उरलेले नाही. ते अठरा तारीख जसजशी जवळ येत जाईल तस तशा प्रमाणावर लाडक्या बहिणींची केवायसी करणाऱ्यांची संख्या ही वाढणार आहे आणि पुन्हा त्या वेबसाईटवर काही अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आत्ताच करून घ्या, वेळ आहे, जास्त वेळ वाया घालवू नका. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही नवीन अपडेट येत असते ती पाहायला तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाडक्या ताईंनो खुश राहा, आनंदी राहा. जेवढे मोठे चॅनल आहेत ते तुमच्याच चॅनल मोठे झाले आणि आमचं जे लहान चॅनल आहे हे पण तुमच्या चॅनल मोठं होऊ शकते. मोठं करण्याचा अधिकार हा तुमच्या हातात आहे. त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला सविस्तरपणे समजेल अशा भाषेत मी माहिती सांगण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहो. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.